न्यू श्री साई होम अप्लायन्सेस आणि स्टील भांडी मॉलचे थाटात उद्घाटन. वसमत येथे पंडित प्रल्हाद तिडके यांच्या न्यू श्री साई होम अप्लायन्सेस आणि स्टील भांडी मॉलचे त्यांचे आई वडील म्हणजेच अनुसयाबाई तिडके आणि प्रल्हादराव तिडके यांच्या शुभ हस्ते थाटात उद्घाटन झाले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीचे आकर्षण म्हणजेच रांगडा चित्रपटाची प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी नहाते, प्रसिद्ध अभिनेता ओमकार पिंपळे यांची उपस्थिती लाभली. या दुकानात इलेक्ट्रिकल फर्निचर ते सर्व स्टील भांडी बरंच काही खरेदी करता येणार आहे. त्यासाठी दुकानाचे मालक पंडित प्रल्हादराव तिडके यांनी दुकानाला आवर्जून भेट द्या, खरेदी करा, खरेदीवर बक्षीस मिळवा असे जनतेला आवाहन केले आहे. अभिनेत्री मयुरी नहाते आणि अभिनेता ओमकार पिंपळे यांनी सुद्धा दुकानाला भेट देऊन पसंतीच्या वस्तू खरेदी करण्याचे आवाहन केले आहे.
वसमत शहराबद्दल एक अभिमान वाटण्यासारखं आहे, कारण खरंच मला इथे एक जी प्रेमळ भावना भेटती आहे, सगळ्यांचा जो सहकार्य जसं आहे आणि आपुलकी बघून खरंच मन भरायल्यासारखं आहे. आणि खरं तर न्यू श्री होम साई अप्लायन्सेस जे काही नवीन आपल्या वसमत शहरामध्ये स्टील भांडी मॉलच्या उद्घाटनाप्रसंगी इथे सगळी लोकं जी जमली आहेत आणि जे प्रोत्साहन मी बघतीये, तर खरं तर म्हणेल की वसमत शहरातील आणि इतर जवळपासतील सगळ्या शहरातील, गावातील नक्की सगळ्यांनी एकदा तरी येऊन वसमत शहरात इथे न्यू श्री साई होम अप्लायन्सेसला भेट द्या आणि आपल्या घरगुती जी काही भांडे आणि फर्निचर्स आहे ते नक्की एकदा इथून खरेदी करा. तुम्हाला खूप सारे ऑफर्स आहे दसरा दिवाळीनिमित्त, नवरात्रीनिमित्त, लग्नाचे जर घरी असा सोहळा असेल तर तरीसुद्धा तुम्ही भेट देऊन इथले ऑफर्स आणि लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट करू शकता. धन्यवाद.
शहर आणि वसमत तालुक्यातील ग्राहकांनी माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवला. मी कुठेतरी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून मी केवळ 15 वर्षापूर्वी माझ्या आजीने दिलेल्या 500 रुपयाच्या मायेच्या रुपयापुढे मी एक छोटंसं दुकान सुरू केलं होतं 5 बाय 5च्या मध्ये. आज मी या तीन मजली मॉलमध्ये आलो आहे फक्त आणि फक्त केवळ ग्राहकांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आणि मी ही क्वालिटी आणि योग्य रेट देऊन प्रयत्न केला.
ग्राहकाचं खूप प्रेम आपल्यावर असंच राहण्यासाठी ग्राहकासाठी आपल्याकडून पुन्हा आणखी काय उपाययोजना असतील का या जे
हे बघा, आता मी या मॉलच्या उद्घाटनानिमित्त आपण काय केलं आहे माहिती आहे का? इलेक्ट्रॉनिक असो, फर्निचर असो किंवा स्टील भांडी असो, केवळ 5,000च्या खरेदीवर आपण त्यांना एक कुपन देत आहोत. त्या कुपनमध्ये एक इलेक्ट्रिकल स्कूटी आहे, 25 पैठणी साड्या आहेत, 55, 65, 50, 43, 32 अशा असंख्य LED आहेत, होम थिएटर आहेत, राजाराणी कपाट आहेत आणि सर्व ब्रँडचे फ्रीज पण आहेत. म्हणजे आज कोणताही कस्टमर कुठेही जर 5,000ची खरेदी करतो तर त्याला फक्त मोबदल्यात वस्तूच मिळते. पण आपण त्यांच्या फायद्यासाठी आणि आपल्या ग्राहकांच्या समाधानासाठी त्यांना आपण ही लकी ड्रॉ योजना सुरू केली आहे. त्याचंही सोडत आपण गुढीपाडव्याला करणार आहोत. गुढीपाडव्यापर्यंत संपूर्ण ग्राहक कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात आणि या स्टीलचा उपयोग घेऊ शकतो.
आणखी एकंदरीत काय काय वस्तू आपल्याकडे मिळते?
आपल्या इकडे सगळेच लग्नामध्ये लागणारे पूर्ण साहित्य आहे. गादी, कपाट, पलंग, स्टील भांडी पण सुद्धा सुरू केलं आहे. म्हणजे जे घरातील महत्त्वाचा मुद्दा भांड हे आवश्यक जे वस्तू आहेत ते स्टील भांडी, त्या पण आपण इथं कमी चांगल्या क्वालिटीच्या आणि कमी रेटमध्ये पण ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या आहेत.